नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू झालाय आणि रोज जेवणासाठी तोंडी लावण्यासाठी काय वेगवेगळं करायचं, तर आज आपण बनवणार आहोत स्पेशल असं आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं इन्स्टंट असं लोणचं तयार करणार आहोत. खूपच छान चवीला मस्त असं हे लोणचं तयार होतं आणि अगदी इन्स्टंट तयार होतं. तर लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथे आपल्याला लिंबू घ्यायचे आहेत. वजनी हे अर्धा किलो एवढे लिंबू आहेत आणि असे बघायला गेलो तर 10 लिंब मोठ्या साईजचे इथे घेतलेले आहेत. तर लिंबाचं लोणचं बनवताना आपल्याला लिंबू असे पिवळे असे बघून घ्यायचे आहेत, त्याचं लोणचं खूप छान होतं. आता हे लिंबाचं लोणचं आपण करण्याआधी सुरुवातीला आपल्याला हे लिंबू मिठाच्या पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर असे कॉटनच्या कपड्याने आपल्याला ते चांगले पुसून कोरडे करून घ्यायचे आहेत आणि नंतरच आपल्याला हे लिंबाचं लोणचं बनवायला घ्यायचं आहे. तर लिंबू घेताना तुम्ही बघा, आपण पिवळसरच असे लिंबू घ्यायचे आहेत. हिरवट असे लिंबू घेतले तर लोणचं थोडंसं कडवट होऊ शकतं, म्हणून असे छान असे पिकलेले लिंबू घ्यायचे आहेत. आता आपण इन्स्टंट लिंबाचं लोणचं तयार करतोय म्हणून आपल्याला हे लिंबू वाफवायचे आहेत. तर एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवले आणि त्यावरती आता ही चाळण ठेवून आपण झाकण ठेवून हे लिंबू नरम होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. एक 5 ते 7 मिनिटांमध्येच लिंबू छान असे नरम होतात, चांगले शिजतात. तर आता हे शिजेपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथे 2 चमचे आपण बडीशेप घेतलेली आहे, आपला पोह्याचा चमचा आहे त्यांनीच आपण मोजून घेतलेत. 1 चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे आणि थोडीशी आपल्याला पाव चमचा एवढी काळी मिरीसुद्धा घ्यायची आहे. लिंबाच्या लोणच्यामध्ये ओवा आवर्जून घाला, ओव्याची चवसुद्धा खूप छान येते. आता हे स्लो फ्लेमवर आपल्याला हे मसाले थोडे हलके असे भाजून घ्यायचे आहेत, जास्त असे खरपूस असे भाजायचे नाही आहेत, हलके असे भाजून घ्यायचे आहेत आणि भाजल्यानंतर ते थोडे असे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला ते बारीक करायचे आहेत. तर बारीक करताना सुद्धा अगदी पावडर होईल असं आपल्याला हे बारीक करायचं नाही आहे, थोडी जाडसरच अशी बघा आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे त्या लिंबाच्या फोडीला हा मस्त मसाला लागतो. तर आता हा मसाला मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि आता बाकीचे जे जिन्नस आपल्याला लागणार आहेत ते सुद्धा घालूया. तर इथे सौंदळ मीठ घेतलेला आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा इथे आपला साधा मीठ घेतलेला आहे. एक 1.5 चमचा एवढा मी इथे काश्मीरी लाल तिखट असतं ते घेतलेलं आहे, त्याचा रंगसुद्धा खूप छान येतं आणि तिखटसुद्धा असतं. आता हे सर्व मसाले आपण छान असे मिक्स करून घेऊया. सौंदळ मीठ ह्यामध्ये आवर्जून घाला, त्याची चवसुद्धा खूप छान ह्या लोणच्याला येते. त्यामुळेच लोणचं आपलं छान असं चटपटीत चवीला लागतं, खूपच छान चव येते.
तर आता ह्यामध्ये आपल्याला कलोंजीसुद्धा घालायची आहे. सुरुवातीला घालायला मी विसरली, तर एक पाव चमचा आपल्याला ह्यामध्ये कलोंजीसुद्धा घालायची आहे. जर तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही आहे. तर हे सर्व मसाले आता आपले मिक्स करून झालेले आहेत आणि लिंबसुद्धा बघा छान वाफवले गेलेले आहेत, छान असे मऊसर शिजलेले आहेत. असे मऊसर आपल्याला हे लिंबू शिजवायचे आहेत. तर आता हे लिंबू थंड झाल्यानंतर आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि कापून हे आपल्याला जशा फोडी हव्यात अर्ध्या किंवा पाव, तर मी इथे जे 4 फोडी अशा करून घेते आणि ह्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या बिया आपल्याला काढायच्या आहेत. बिया जमेल तेवढ्या शक्यतो जमेल तेवढ्या बिया काढून टाकायच्या आहेत, नाहीतर ते थोडं खाताना आपल्या दाताखाली येऊन ते कडवट लागू शकतो. म्हणून इथे मी सगळ्या बिया अशा काढून घेते आणि अशा 4 मस्त अशा ह्याच्या फोडी करून घेते. थोडं हे मऊसर शिजलेलं आहे त्यामुळे आपल्याला असं एकदम असं धारदार सुरीने ते कापून घ्या, म्हणजे ते जास्त दाब देऊन कापायचं नाही, अलगद असं कापता येईल असं कापून आपण घ्यायचं आहे. तर हे बघा या लिंबाच्या फोडी मस्त अशा कापून झालेल्या आहेत. चला तर लगेच लोणचं बनवायला घेऊया. तर सुरुवातीला इथे आपण कढई स्लो फ्लेमवर गरम करून घेतलेली आहे आणि ह्यामध्ये आता आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर इथे आपल्याला 400 ग्राम एवढी साखर घालायची आहे. 2 कप बरोबर आपली इथे 400 ग्रॅम साखर झालेली आहे आणि एक पाव कप आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. फक्त साखर भिजेल एवढंच आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला ह्याचा आता पाक तयार करायचा आहे. जास्तही पाणी घालायची आवश्यकता नाही आहे. स्लो फ्लेमवर आपण हे सारखं हलवत राहिलं तर छान ह्याचा पाकसुद्धा लगेच तयार होतो. एक 5-7 मिनिटं स्लो फ्लेमवर आपण सारखं हे हलवत राहायचं आहे आणि इथे बघा मस्त ह्याचा पाक व्हायला आता सुरुवात झालेली आहे. असं आपल्याला ह्याचा पाक करायचा आहे, पण साखर पूर्ण आपल्याला पूर्णपणे ह्याची विरघळून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला बाकीचे मसाले आणि लिंबाच्या फोडी घालायच्या आहेत. तर हे बघा इथे पूर्ण साखर विरघळलेली आहे. छान फेसाळ आल्यानंतर समजायचं की इथे पाक आपला झालेला आहे. फक्त साखर विरघळून घ्यायची आहे आणि त्यानंतर जो आपण तयार केलेला मसाला आहे तो मसाला आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. तर हा मसाला बनवत असताना आपण ह्यामध्ये हळद घातलेली नाही आहे, पण जर तुम्हाला हळद घालायची असेल तर तुम्ही ह्या स्टेजला इथे हळदसुद्धा घालू शकता. पण आपण काश्मीरी मिरची पावडर वापरले त्यामुळे त्याचा रंग खूप छान लोणच्याला छान लालसर असा येतो. तर आता हे बघा मसाले घालून झालेले आहेत ह्या पाकामध्ये आणि लगेचच आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ज्या आपण लिंबाच्या फोडी केलेल्या आहेत त्या फोडी आपल्याला ह्यामध्ये घालायच्या आहेत. आता लिंबाच्या फोडी पाकामध्ये घातल्यानंतर काय होतं, हे पाक बघा आता कसं आहे आणि लिंबाच्या फोडी घातल्यानंतर आंबट त्यामध्ये गेल्यानंतर ते एकदम अगदी पाक पातळ होतो. तर हे बघा अगदी खूप असं पाणी सुटल्यासारखं एकदम पातळ झालेलं आहे हे.
आणि हे आता आपल्याला ह्या लिंबाच्या फोडी या पाकामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. थोडंसं दाटसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे आता थोडं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. अगदी इन्स्टंट हा लोणचं तयार होतं. एक 5 ते 10 मिनिटांमध्येच हा पाकसुद्धा इथे बघा घट्ट व्हायला सुरुवात होते. तर अजून थोडंसं पातळ आहे, थोडंसं घट्ट झाल्यानंतर आपण हे आता बंद करूया, कारण हे थंड झाल्यानंतर अजून ते दाटसर होतं, म्हणून थोडंसं पातळ असं असेल तोपर्यंतच आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे बघा हे आता परफेक्ट असं झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यानंतर हे छान मस्त असं दाटसर इथे आपलं लिंबाचं चटपटीत असं लोणचं इथे तयार झालेलं आहे. बघा मस्त एकदम घट्ट असं छान मसालासुद्धा लिंबाच्या फोडीला लागलेला आहे. आणि अजून जसं आपण हे मुरत ठेवू तसं ते अगदी लिंबाच्या फोडी छान ह्यामध्ये मस्त मुरल्या जातात आणि तो मसाला आहे ना चवीला खूपच छान मस्त असं लिंबाचं इन्स्टंट असं इथे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. अगदी मस्त झटपट लोणचं इथे आपलं तयार होतं. पराठ्याबरोबर थालीपीठासोबत खायला तर हे लोणचं खूपच छान लागतं. तर आता हे तयार झालेलं लोणचं स्टोअर करून ठेवताना आपण काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. तर हे स्टोअर करून ठेवताना काय करायचं आहे, सुरुवातीला इथे कोळसे घ्यायचे आहेत. कोळसे चांगले गरम झाल्यानंतर त्यावरती हिंग घालायचं आहे आणि वरून लगेच ही काचेची बरणी ठेवायचं आहे. म्हणजे जो स्मोक येतो तो ह्या बरणीमध्ये छान असा लागतो आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये बरणीमध्ये लोणचं भरून ठेवायचं आहे. शक्यतो काचेच्या बरणीमध्ये लोणचं भरून ठेवा, म्हणजे ते छान मस्त असं राहतं. आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.